नमस्कार. भारतीय जनता पक्षाने पंकजाताई यांना महाराष्ट्राचे विधान परिषदेवर उमेदवारी दिल्यामुळे महाराष्ट्रातील जवळजवळ सर्वच भागामध्ये अतिशय सर्व कार्यकर्त्यामध्ये अतिशय उत्साह संचारलेला आहे. काल आपण पाहिलं असेल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये रात्री 11:30-12 वाजेपर्यंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, वंजारी समाजाचे कार्यकर्ते आणि OBCचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जल्लोष करताना पाहिले. रात्री 11:30-12 वाजेपर्यंत DJ चाललेले पाहिले. याचाच अर्थ भारतीय जनता पक्षाने पंकजाताईंना उमेदवारी देऊन किती मोठ्या प्रमाणात राजकारणाला वेगळं वळण दिलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने पंकजाताईला उमेदवारी देऊन सर्वप्रथम मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील जो मोठ्या प्रमाणात OBC समाज आहे त्याला खुश केलेला आहे. OBC समाजामध्ये अभूतपूर्व असा संचार, उत्साहाचा संचार झालेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकामध्ये याचा निश्चितच आपल्याला परिणाम पाहायला मिळेल. लोकसभेमध्ये निश्चितच भारतीय जनता पक्षाला अपेक्षेप्रमाणे यश मिळालेलं नाही हे सर्व श्रुत आहे. पण विधानसभेमध्ये पंकजाताईला या विधान परिषदेच्या उमेदवारी दिल्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला खूप मोठ्या प्रमाणात यश मिळणार आहे. हे यश पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल, मराठवाड्यामध्ये असेल, काही प्रमाणात विदर्भामध्येही असेल. या उमेदवारीमुळे सगळ्यात जास्त उत्साही, खुश झालेला समाज म्हणजे माळी धनगर वंजारी आहे. पंकजाताई यांनी स्वतःला OBC नेत्या म्हणून एस्टॅब्लिश केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये त्या एकमेव अशा भारतीय जनता पक्षाच्या तेज तर्रार नेत्या आहेत ज्या एक हाती निवडणुकीचं पारडं फिरवण्याची ताकद स्वतःमध्ये ठेवतात आणि महाराष्ट्राला जे अपेक्षित आहे त्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष आता राजकारण करत आहे. पंकजाताई या निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी कलाटणी देणारं त्यांची उमेदवारी ठरणार आहे. मी पंकजाताई यांचं अभिनंदन करतो आणि बाकी 4 भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो, पक्षाचं अभिनंदन करतो आणि पुढील येणाऱ्या विधानसभा निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला खूप मोठ्या प्रमाणात यश मिळेल अशी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.